धडगाव पोस्ट ऑफिस प्रकरण. Aadiwasi JanJagruti न्यूज चॅनलच्या बातमीनंतर 4 पोस्ट ऑफिस कर्मचारी निलंबित. धडगाव पोस्ट ऑफिसमध्ये काही दिवसांपूर्वी नागरिकांचे आधार कार्ड आणि इतर महत्त्वाची कागदपत्र उघड्यावर फेकण्याचा प्रकार घडला होता. Aadiwasi JanJagruti न्यूज चॅनलने ही गंभीर घटना प्रकाश झोतात आणल्यानंतर प्रशासनाला तातडीने दखल घ्यावी लागली. या प्रकरणाची चौकशी करून पोस्ट ऑफिसच्या 4 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले असून अधिक तपास सुरू आहे. या प्रकारावर Aadiwasi JanJagruti न्यूज चॅनलवर बातमी प्रकाशित होताच नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला. स्थानिक लोकांनीही आवाज उठवला, ज्यामुळे वरिष्ठ पोस्ट विभागाला त्वरित लक्ष द्यावे लागले. चौकशीत 4 कर्मचारी दोषी आढळले आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. उघड्यावर फेकलेली सर्व आधार कार्ड आणि कागदपत्र नागरिकांच्या घरी पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. पोस्ट ऑफिसमधील व्यवस्थापन सुधारण्याचे आणि भविष्यात अशी घटना होऊ नये यासाठी कठोर नियम लागू करण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.